जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
खासदार प्रतापराव जाधव होणार मंत्री. सर्वात ज्येष्ठ व अनुभवी असल्याने मंत्रिमंडळात समावेश होण्याची शक्यता. उद्या दिल्ली येथे नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार असून त्यांच्यासोबत बुलढाणा येथील शिंदे गटाचे नवनिर्वाचित खासदार प्रतापराव जाधव हेही मंत्रिपदाची शपथ घेण्याची शक्यता वर्तवण्यात येते. लोकसभेमध्ये भाजपला स्पष्ट बहुमत मिळाले नसले तरी एनडीएला बहुमत मिळाले असून उद्या रविवारी नरेंद्र मोदी दिल्ली येथील राष्ट्रपती भवनात पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. तसेच त्यांच्यासोबत भाजपा व मित्रपक्षाचे काही खासदारही मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. महाराष्ट्रात शिंदे गटाला सात जागा मिळाल्या असून शिंदे गटाच्या वाटेवर एक ते दोन मंत्रिपद येण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. दरम्यान एकनाथ शिंदे यांनी मेरिटनुसार मंत्रिपद दिले जाईल असे सांगितल्यानंतर बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांचा मंत्रिमंडळात समावेश होण्याची शक्यता वाढली आहे. कारण प्रतापराव जाधव सलग चौथ्यांदा विजयी झाले असून निवडून आलेल्या शिंदेच्या खासदारांमध्ये सर्वाधिक सिनियर आहेत. तसेच त्यांनी राज्य मंत्रिमंडळात मंत्री म्हणूनही काम केलेले आहे. त्यामुळे प्रतापराव जाधव यांचा मंत्रिमंडळात नक्कीच समावेश होईल अशी अपेक्षा त्यांच्या कार्यकर्त्यांसह जिल्हावासियांकडून व्यक्त होत आहे.
सत्ता स्थापन झाली तर बुलढाणा जिल्ह्याला लाल दिवा मिळणार.
आता हे बघा, आता हे माझ्या हातामध्ये हे नाही, पण एक एक की आता माझी चौथी टर्म आहे, सिनियरिटी आहे, त्याच्यामुळं अपेक्षा असणं काही चुकीचं नाही. बहुती निर्णय आमचे शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय अ, त्या ठिकाणी एकनाथराव शिंदे साहेब त्या ठिकाणी घेतील, त्यांना ते पूर्ण अधिकार आहे.